स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण vanrakshak भरतीसाठी पाच किलोमीटर रनिंगसाठी काय महत्त्वाच्या टिप्स देणार आहे, महिलांसाठी तीन किलोमीटर रनिंगसाठी काय महत्त्वाच्या टिप्स देणार आहे. जसं की आपल्याला माहिती आहे, पुरुषांसाठी जे पाच किलोमीटरचं अंतर आहे ते सतरा मिनिटांमध्ये पूर्ण केल्यास तुम्हाला आउट ऑफ मार्क भेटतात ऐंशी पैकी ऐंशी मार्क, आणि महिलांसाठी बारा मिनिटाचा टायमिंग आहे, तर हे पूर्ण केलं तर तुम्हाला ऐंशी पैकी ऐंशी मार्क भेटतात. ठीक आहे, तर आता ऑलरेडी काही विभागांची वनरक्षक या पदाची जी रनिंग आहे, ठीक आहे, धाव चाचणी ती सुरू झालेली आहे. काही विभागांची जर म्हटलं तर पाच ते सहा दिवसामध्ये धाव चाचणी सुरू होते आणि काही विभागांची जर म्हटलं तर पंधरा ते वीस दिवस तुमच्याकडे आहे रनिंगची तयारी करण्यासाठी. तर त्यासाठी अतिशय काय महत्त्वाचे मी टिप्स देणार आहे, ज्या की तुम्ही यूज करून तुमच्या रनिंगमध्ये कमीत कमी सांगतोय एक ते दोन मिनिटाची इथं वाढ करू शकता. तुम्ही लवकरात लवकर पोहोचू शकता एक ते दोन मिनिट. ठीक आहे, आणि रेग्युलर जर म्हटलं तर तुम्ही अशाच प्रकारची रनिंग करत राहिला तर यामध्ये तीन ते चार मिनिटाचा तुम्हाला फरक एक्स्ट्रा बघण्यासाठी भेटणार आहे. तीन ते चार मिनिटं तुम्ही लवकरात लवकर पोहोचू शकता. यामध्ये मी ज्या पण महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे, महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, हा एक माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे आणि त्यानुसार मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला व्यवस्थित वाटलं, या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित वाटल्या तर तुम्ही रनिंग करायच्या वेळेस या टिप्स ज्या पण मी सांगत आहे त्या यूज करू शकता आणि तुम्हाला मदत होत असेल तर त्या टिप्सनुसार तुम्ही रनिंग करू शकता, तुम्हाला फायदा नक्कीच होईल. ठीक आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अशा प्रकारचे एखादा रिसर्च करून नाही तर एखाद्याचं दुसऱ्याचं ऐकूनही मी तुम्हाला सांगत नाहीये, फक्त एक स्वतःचा वैयक्तिक जो अनुभव आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करताय. जर तुम्हाला योग्य वाटला तर तुम्ही वापरून बघा, तर तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो, असा एक माझा अंदाज आहे. ठीक आहे, इथे जे आपल्याला पाच किलोमीटर अंतर दिलेलं आहे हे पूर्ण करण्यासाठी आपल्याला सतरा मिनिटाचा टायमिंग दिला जातो. तर यामध्ये पूर्ण केल्यास आपल्याला माहिती आहे इथं आपल्याला ऐंशी गुण मिळणार आहे. महिलांसाठी तीन किलोमीटर बारा मिनिटं ऐंशी गुणांसाठी आपल्याला इथं असतं. तर आता जर तुम्ही असा विचार करत असाल की तुमच्याकडे चार ते पाच दिवस बाकी आहे आणि यामध्ये तुम्ही काही टिप्स यूज करून हे जे अंतर आहे सतरा मिनिटांमध्ये पूर्ण करू शकता, तर अशा प्रकारचा कोणताही उपाय नाहीये. त्यासाठी आपल्याला रेग्युलर प्रॅक्टिस करणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, आता सांगतोय, परंतु या चार ते पाच दिवसामध्ये जर तुम्ही अगोदर थोडी रनिंग केलेली असेल आणि या चार ते पाच दिवसामध्ये तुम्ही अशा प्रकारच्या काही टिप्स यूज करून नक्कीच एक ते दोन मिनिट अंतर जे आहे, एक ते दोन मिनिट जे आहे ते तुम्ही लवकरात लवकर अंतर पार करू शकता. आणि रेग्युलर तुम्ही अशाच प्रकारचे सहा सात दिवस केले तर तुमचे हे जे अंतर आहे तुम्ही तीन ते चार मिनिट अगोदर पार करू शकता. जेणेकरून तुमचं जर आता पंचवीस मिनिटांमध्ये पूर्ण होत असेल तर आपण काही टिप्स यूज करून आरामशीर बावीस ते तेवीस मिनिटांमध्ये हे पूर्ण करू शकता. आणि अशाच प्रकारचं करत राहिला तर हे अंतर तुम्ही कमीत कमी म्हटलं तर वीस एकवीस मिनिटांमध्ये हे पूर्ण करू शकता. ठीक आहे, अशा प्रकारचं. आणि महिलांचं जरी म्हटलं तर तुमचं याच प्रकारे फक्त तीन किलोमीटर आहे, पाच किलोमीटर आहे, हे तुम्ही समजून घ्या, आपल्याला वेगवेगळं सांगण्याची गरज नाहीये. ठीक आहे, हे तुम्हाला समजून आलं की यामध्ये काय महत्त्वाचे मी टिप्स देणार आहे. आपण रनिंग करायच्या वेळेस कोणकोणत्या प्रकारच्या या गोष्टी पाळायला हव्यात आणि कोणकोणत्या गोष्टींकडे ध्यान द्यायला पाहिजे हे तुम्हाला मी सांगतो. चला आता कोणकोणत्या टिप्स तुम्ही यूज करून कमी वेळात जास्तीत जास्त अंतर पार करू शकता याविषयी आपण सविस्तर चर्चा करूया.
तर बघा, पहिली गोष्ट जर म्हटलं तर तुम्ही एखादा युट्यूबवरती व्हिडिओ बघत आहात आणि यामध्ये तुम्ही सर्च केलं की तुम्हाला जास्त कमी वेळात जास्तीत जास्त अंतर कसं धावता येईल, सतरा मिनिटात सोळा मिनिटात कसं तुम्ही रनिंग पूर्ण करू शकता. आणि जे पण युट्यूबवरती तुम्ही व्हिडिओ बघत असतात ना, जे पण व्हिडिओ टाकत असतात त्यांनी तर कधी रनिंग केलेली नसते, त्यांची रनिंग पण चालू नसते आणि ते काय करतात, ऑनलाईन सर्च करतात. ठीक आहे, पहिली गोष्ट ऑनलाईन सर्च करतात. त्यानंतर काही मुलांचे इंटरव्ह्यू घेतात, काही मुलांचा अनुभव घेतात आणि त्यावरती व्हिडिओ बनवत असतात आणि त्यांनी स्वतःने कधी रनिंग केलेली नसते, त्यामुळे जी पण माहिती ते सांगत असतात ॲक्युरेट सांगत नसतात. असं नसतं की सर्व चुकीचे आहे, परंतु जी पण ती माहिती ते सांगतात ती रिसर्च करून सांगतात, सर्च करून सांगतात आणि त्यांना स्वतःचा जर म्हटलं तर स्वतःचा त्याचा अनुभव नसतो, परंतु ती ते माहिती सांगत असतात. तर महत्वाचं यामध्ये काय असणार आहे की तुम्ही स्वतः रनिंग करत आहात आणि तुम्हाला डेली जर म्हटलं तर तुम्ही रोज रनिंग करत आहात, त्यानुसार तुम्हाला थोडा थोडा अनुभव येत असतो. ठीक आहे, आणि यामध्ये असं नाही की तुम्हाला डायरेक्टली सर्च करायचं नाहीये, व्यवस्थित रनिंग करायची नाहीये, काही गोष्टी तुम्हाला पाळणं गरजेचं असणार आहे. परंतु सर्व जर म्हटलं तर ऑनलाईन सर्च करून तुम्ही करत असाल तर काही गोष्टी चुकीच्या असतात, काही बरोबर असतात, ह्या सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचंय. आता जर म्हटलं तर एखाद्या विद्यार्थ्याचं जे अंतर आहे, ठीक आहे, जे आपल्याला पाच किलोमीटर अंतर आहे ते अठरा ते एकोणावीस मिनिटांमध्ये पूर्ण होते. एकोणावीस मिनिटं आपण धरून चालूया आणि त्याने सर्च केलं की अशा अशा प्रकारे तुम्ही सतरा ते सोळा मिनिटांमध्ये ते अंतर पूर्ण करू शकता. परंतु जर म्हटलं तर रनिंग आली त्याची चार ते पाच दिवसावरती आणि त्याने जे पण टिप्स आहे ते ऐकून त्याची जी पण प्रक्रिया आहे ती त्यामध्ये बदल केला तर त्याचं हे जे अंतर इथे येत होतं अठरा ते एकोणावीस मिनिटांमध्ये त्याच्या त्याच्यानुसार तो रनिंग करायचा. आणि या रनिंगमध्ये तुम्ही अचानक अशा प्रकारचा बदल केल्यामुळे, एखादी गोष्ट तुम्ही ऍड केल्यामुळे, नवीन ऍड केल्यामुळे तिला जर म्हटलं तर त्याची सवय व्हायला तुम्हाला चार ते सात दिवस अजून लागतात एक्स्ट्रा. आणि यामुळे तुमचं काय होतं की तुमच्या एखाद्या पायामध्ये समजा तुम्ही स्टेप बदलली तर तुमच्या इथं पायामध्ये पाय मुरगळण्याची शक्यता असते, नाहीतर इंजरी होण्याची इथं शक्यता असते. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला अजून पेन वाढेल. ठीक आहे, तर असं करू नका. जर तुमचा टायमिंग इथं अठरा ते एकोणावीस मध्ये येत असेल, तुम्हाला ऑलरेडी याची प्रॅक्टिस आहे असं समजून चला आणि जी पण तुम्ही रनिंग करताय त्याच्यावरती फोकस करा. ठीक आहे, परंतु जर म्हटलं तर तुमचा डायरेक्टली टायमिंग इथं एकवीसच्या पुढे जातोय, एकवीस पंचवीस पर्यंत तुमचा टायमिंग जातोय, तर काही टिप्स तुम्हाला यूज करणं गरजेचं असणार आहे, त्यानुसार तुम्ही करा. आणि जर म्हटलं तर स्वतः आपण रनिंग करतोय, आपण स्वतः व्यायाम करतोय, स्वतःला आपल्याला अनुभव असतो, दुसऱ्यांचा ऐकून तुम्हाला ते करण्याची गरज नाहीये, ऑलरेडी तुम्ही त्याच्यामध्ये मास्टर आहात असं तुम्ही समजून चला आणि दुसऱ्यांकडे थोडं दुर्लक्ष करा. ठीक आहे, कारण ते स्वतः तर करत नाही आणि फक्त त्यांचा एक रिसर्च जे केलेली असते त्याचा तो अनुभव ते सांगत असतात, ते स्वतः कधी रनिंग करत नसतात. ठीक आहे, तर तुम्ही स्वतः इथं ग्राउंडची तयारी करताय, रनिंगची तयारी करताय, ऑलरेडी तुम्हाला त्याचा अनुभव असतो. ठीक आहे, हे तुम्हाला एक पहिली गोष्ट समजून आलं. तर चला यामध्ये काय महत्त्वाचे टिप्स आपण ऍड करूया. आता बघा, सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्ही पळताना तुम्हाला दम लागतो. ठीक आहे, तर आता दम लागतो तर यासाठी काय म्हणतात की तुम्ही तोंडाने श्वास घ्या. ठीक आहे, तोंडाने श्वास घ्या, काही म्हणतात नाकाने श्वास घ्या आणि काय बोलतात तोंडाने आणि नाकाने दोन्हींनी श्वास घ्या. तर हे महत्वाचं काय आहे, तुम्ही जेव्हा रनिंग करता तेव्हा तुम्हाला दम लागतोय, तर जर तुम्ही पाच किलोमीटर अंतर आरामशीर इथं नऊ मिनिटं एकोणावीस मिनिटांमध्ये इथं पूर्ण करताय किंवा अठरा मिनिटांमध्ये पूर्ण करताय तर तुमची जी प्रोसेस आहे तीच तुम्ही फॉलो करा. तुम्ही तोंडा नाकाने दोन्ही इथं श्वास घेतात, नाही तर फक्त तोंडाने श्वास घेताय, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जसं योग्य वाटते तसं तुम्ही श्वास घ्या आणि व्यवस्थित तुमचं अंतर जे आहे ते पार पाडा आणि व्यवस्थित मार्क मिळवा. कोणत्याही प्रकारचं दुसऱ्यांचं ऐकून इथं बदलाव करू नका, कारण तुम्ही अचानक बदलाव केला तर नक्कीच तुम्हाला इथं त्याचा बॅड इफेक्ट बघण्यासाठी भेटेल, हे तुम्हाला सांगतो. आता यामध्ये जर रेग्युलर म्हटलं तर तुमची आता जर नवीन सुरुवात असेल आणि तुम्हाला इथं दम लगेच लागत असेल, ठीक आहे, तर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते तुम्हाला मी सांगतो. तर बघा, सर्वप्रथम तुम्ही जेव्हा पळायला सुरुवात करता, ठीक आहे, इथं पळायला सुरुवात केली तर हे जे पहिले एक किलोमीटर अंतर आहे तर तेव्हा तुम्ही जेव्हा पळायला सुरुवात करता तेव्हा पहिल्यांदा तुम्ही नाकातून श्वास घ्या आणि जर म्हटलं तर तुम्ही हळूहळू पळा, असं जे मीडियम आहे मध्यम प्रमाणामध्ये पळा, असं नाही की पहिल्यांदाच पळायला लागला आणि तुम्ही फास्ट पळायला लागला, ठीक आहे, जेणेकरून तुम्ही पहिल्यांदाच इथं दमून जाता, त्यानंतर तुमची छाती भरून येते आणि पुढे जे अंतर आहे तुम्हाला पार पाडवत नाही, ठीक आहे, अशा प्रकारचं. त्याच्यामुळे जे मीडियम अंतर आहे सम प्रमाणामध्ये तुम्हाला इथं पळायला सुरुवात करायची आहे. हे एक किलोमीटर पहिलं अंतर तुम्हाला सांगत आहे. आणि तेव्हा जर म्हटलं तर तुम्ही नाकाने श्वास घेतला तरी तुमचा जो दम आहे एक किलोमीटर पर्यंत चालतो, ठीक आहे. आणि त्यानंतर एक किलोमीटर अंतर झाल्यानंतर त्यानंतरचे हे दोन किलोमीटर अंतर, ठीक आहे. आता हे अंतर पाडायच्या वेळेस आता तुम्हाला काय होतं, थोडं थोडं दम लागायला सुरुवात होतो. तर तुम्हाला काय करायचंय, इथे पहिले तुम्ही एक किलोमीटर अंतर पळत होता तेव्हा तुम्ही नाकाना श्वास घेत होता, तर हा श्वास सुद्धा तुम्हाला नाकानेच बाहेर सोडायचा आहे, ठीक आहे. तर तेव्हा तुम्ही हे करू शकता, कारण पहिल्यांदा तुम्ही हळूहळू पळत असतात, मीडियम मध्ये पळत असतात आणि दम लागलेला नसतो, तर नाकाने श्वास घेऊन नाकाने सोडला तरी चालेल, जेणेकरून तुम्हाला पुढे जो पण श्वास आहे त्याची एवढी ऑक्सिजनची गरज नसते आणि पुढे जाऊन तो जास्तीत जास्त ऑक्सिजनची जेव्हा गरज पडते तेव्हा तुम्ही यूज करू शकता. आता तुम्हाला काय करायचंय, पुढे जे पण दोन किलोमीटरचं अंतर आहे तेव्हा तुम्हाला काय करायचंय, तुम्ही डायरेक्टली असं तोंडाने श्वास घ्यायला सुरुवात करू शकता आणि नाकाने बाहेर सोडू शकता, ठीक आहे. जे दोन किलोमीटरचं अंतर आहे त्यांना तेव्हा तुम्हाला थोडा दम लागेल दोन किलोमीटरचं अंतर सुरू झाल्यानंतर, इथे एक किलोमीटर पूर्ण झाल्यानंतर, तर तेव्हा तुम्ही तोंडाने श्वास घ्यायला सुरुवात करू शकता आणि त्यानंतर तो श्वास आहे तो नाकाने बाहेर सोडू शकता, ठीक आहे. अशा प्रकारचं हे दोन किलोमीटर तुम्ही अंतर पार पाडू शकता. आणि त्यानंतर बाकीचं जर म्हटलं तर हे एक झालं, हे दोन झालं. आता पुन्हा तुम्हाला दम लागलेला असणार, पुन्हा पुढील दोन किलोमीटरचं इथे एक किलोमीटरचं अंतर आहे ते, तर तेव्हा तुम्ही काय करा, इथे बघा, तुम्ही जर वाटलं की तुम्हाला आता तोंडाने आणि नाकाने दोन्हीनी श्वास घेण्याची गरज आहे, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं, तर जरी वाटलं की तोंडाने तुम्हाला श्वास घ्यायचा आहे आणि तोंडानेच बाहेर सोडायचा तरी काय प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. तर तुम्हाला जसं योग्य वाटेल, तुमच्या शरीराला जसं पण योग्य वाटेल तसं तुम्ही श्वास सोडा, तशा प्रकारचा श्वास घ्या, काहीच प्रॉब्लेम होणार नाहीये. जर तुम्ही डायरेक्टली इथे जर म्हटलं फक्त नाकाने श्वास घ्यायचा किंवा तोंडाने श्वास घ्यायचा एखाद्याचा ऐकून, तर तुमचं इथं जो टायमिंग आहे, ठीक आहे, आणि जे पण तुमचं शरीर आहे, तुमचं जे पण योग्य गती असते ती बिघडून जाते. तुमच्या शरीराला जी पण योग्य गती वाटेल त्या प्रकारे तुम्ही श्वास घ्या, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त पहिल्यांदा जेव्हा तुम्ही पळायला सुरुवात करता तेव्हा जर नाकाने श्वास घेतला आणि नाकानेच बाहेर सोडला तर जे पहिलं अंतर आहे तेव्हा तुम्हाला जास्त ऑक्सिजनची पण गरज नसते, तेव्हा तुम्ही दमलेला नसता, त्यामुळे आरामशीर तुम्ही एक ते दीड किलोमीटरचे अंतर आहे ते अशा प्रकारचं पाड पाडू शकता. आणि त्यानंतर जेव्हा दम लागेल तेव्हा तुम्हाला वाटलं तर तुम्ही तोंडाने श्वास घ्यायचा आणि त्यानंतर नाकाने बाहेर सोडायचा. ठीक आहे, ही दुसरी स्टेप झाली. आणि जेव्हा तुम्हाला वाटेल की आता दोन तीन किलोमीटर अजून एक्स्ट्रा झाले, कारण हे एक आणि हे दोन किती झाले आपले टोटल तीन किलोमीटर अंतर. ठीक आहे, आता तुम्हाला वाटलंय की तुम्हाला खूपच जास्त दम लागतोय, तर तुम्हाला जर वाटलं की तुम्हाला तोंडाने किंवा नाकाने ज्यांना पण तुम्हाला श्वास घेणं सोडणं शक्य असेल, योग्य असेल, योग्य वाटत असेल त्या प्रकारे तुम्ही इथं क्रिया करू शकता. ठीक आहे, अशा प्रकारचं हे तुम्ही इथं श्वसनाची क्रिया करू शकता, हे तुम्हाला समजून आलं. ठीक आहे, तर चला आता पुढे आपण पुढील टॉपिक वरती बोलूया. तर ही श्वसनाची क्रिया तुम्हाला अशा प्रकारची समजून आली. तुम्हाला जी पण योग्य वाटत असेल तुम्ही तोंडानं घ्या, नाकानं घ्या, काहीच प्रॉब्लेम नाही, त्याचा काही एवढा इफेक्ट नसतो. तुमच्या स्टॅमिनावरती तुमच्या शरीराला जसं योग्य वाटत आहे त्यानुसार तुम्ही ही प्रक्रिया करू शकता. ठीक आहे, चला पुढे पुढे हा एक महत्त्वाचा पॉईंट झाला. इथे विद्यार्थी जास्त कन्फ्युज होतात की नक्की श्वास कोणत्या नाकाने घ्यावा की तोंडाने घ्यावा. तर माझं स्पष्टपणे मत आहे, ठीक आहे, स्पष्टपणे मत आहे, जसं तुम्हाला योग्य वाटत असेल ना, तुमच्या शरीराला योग्य वाटत असेल तसं तुम्ही ही प्रक्रिया करू शकता. कुठं सर्च करण्याची गरज नाहीये. पहिल्यापासून आपल्या शरीराला जी सवय आहे, ठीक आहे, जी सवय आहे त्यानुसार तुम्ही हे कार्य करा. आणि जर सवयीमध्ये तुम्ही बदल करत असाल, अचानक बदल केला तर त्याला कमीत कमी जर म्हटलं तर तुम्हाला दहा ते पंधरा दिवस लागतात बदल तो आपण जो पण केलेला आहे तो योग्यरित्या इथे चालायला. तर त्यामुळे अचानक बदल केल्यानंतर त्याची सवय व्हायला पुन्हा टाइम लागतो. त्यामुळे सवयीचा आपण जो परिणाम आहे तुम्हाला योग्य वाटत असेल, योग्य वेळामध्ये तुम्ही येत आहे तर तोच तुम्ही कंटिन्यू पुढे ठेवा. चला आता यावरती आपण नंतर बोलूया थोडं अजून महत्वाचं. चला इथे बघा तुम्हाला एक आकृती दिसत असेल, इथे दोन आकृत्या दिलेल्या आहेत. आता रनिंग करायच्या वेळेस तुम्ही जर अशा प्रकारचं स्ट्रेट रनिंग करत असाल, ठीक आहे, अशा प्रकारची स्ट्रेट रनिंग करत असाल तर असं करू नका, जसं की तुम्हाला इथं स्क्रीनवरती दिसत असेल. आता यामध्ये काय होतं, इथं जर तुम्ही अशा प्रकारच्या सरळ सरळ रेषेमध्ये रनिंग करताय, ठीक आहे, तर तेव्हा काय होतं, तुमचा हा जो भाग आहे हा मागच्या साईडला असतो, सरळ असतो. आणि जर म्हटलं तर तुमचं हे जे पायाचं अंतर, टाकण्याचं अंतर आहे, यामुळे काय होतं की तुम्ही रेग्युलर अशाच प्रकारचे चालेल तर तुमचा जो भार आहे तुम्हाला थोडा जड वाटतो, ठीक आहे, जड वाटतो. आणि जर म्हटलं तर तुम्हाला दम लागायला सुरुवात होते. थोडे जास्त पळायला तुम्ही तुमचा स्पीड वाढवला तर जर स्ट्रेट अंतरावरती म्हणजे असं उभ्या याच्यात तुम्ही पळत असाल तर तेव्हा तुम्हाला थोडक्यात लवकरात लवकर दम लागतो. परंतु इथे एकदम बेसिक फॉर्म्युला तुम्ही यूज करू शकता. जेव्हा तुम्ही पळायला सुरुवात करता तर थोडंसं तुम्ही पुढे झोकून अशा प्रकारचं पळू शकता, ठीक आहे. जसं की ही खालची जमीन आहे आणि यावरून तुम्ही पळत आहात तर पळायच्या वेळेस थोडंसं असं झोका, जसं पण तुम्हाला योग्य वाटेल, असं नाही की डायरेक्टली जास्त झोका, एकदम थोडंसं फक्त पुढे जे आहे ते अंतर तुम्हाला अशा प्रकारचं करायचं आहे. इथं बघा अशा प्रकारचे तुम्हाला यामध्ये दिसत असेल. याने काय होतं, हा जो आपला भार आहे तो पुढे अशा प्रकारचा असतो आणि त्यांनी काय होतं, हा आपला जो मागचा पाय आणि पुढचा पाय, तर जेव्हा पण आपण हा पाय टाकतो पुढे तेव्हा हा ऑटोमॅटिकली पटकन पुढे उचलून पुढे जात असतो, म्हणजे मागचा पाय पटकन पुढे येत असतो आणि हा टाकलेला पुन्हा पुढे येत असतो. आणि आपला जो भार आहे असं आपल्याला वाटतं की जसं की आपण इथे पुढे जमिनीवर पडणार आहे, तर मग तेव्हा आपल्याला काय होतं, अशा प्रकारचे वाटल्यामुळे आपला हा जो मागचा पाय पटकन उचलून आपण पुढे टाकत असतो आणि ही जी क्रिया आहे ती पटपट होत असते, ठीक आहे, ही जी क्रिया आहे ही पटपट होत असते. आणि जर म्हटलं तर यामध्ये तुम्ही पहिल्यांदा जरी ही ट्रिक यूज केली, अशा प्रकारचं पळायला सुरुवात केलं तर तुम्हाला लगेच तेव्हा समजेल की तुमचा जो स्पीड आहे, ठीक आहे, तुमचा जो स्पीड आहे हा इथं वाढलेला बघण्यासाठी भेटणार आहे तुम्हाला. ठीक आहे, तर ही क्रिया सर्व जे आपल्याला रनर आहे ती क्रिया केलेली बघण्यासाठी भेटेल. आणि यामध्ये आता यामध्ये महत्वाचं काय असतं, हे डोकं. ठीक आहे, तर हे आपलं डोकं आहे, तर ही नजर जी आहे ती आपल्याला खाली बघायचं नाहीये, अशा प्रकारचं खाली बघायचं नाहीये. नजर आपली स्ट्रेट असायला पाहिजे, पुढे आपल्याला बघत चालायचंय आणि नजर कधी खाली करायची नाही. ठीक आहे, खाली केलं तर अजून तुमची जी क्रिया बिघडते. आपल्याला अशा प्रकारच्या या लाईनीमध्ये पळायचंय. ठीक आहे, तुम्हाला इथं पोझिशन दिसत असेल, नजर पुढे आणि आपला भार थोडासा पुढे आणि त्यानंतर अशा प्रकारचा आपल्याला पटपट इथं पळायला सुरुवात करायची. आणि जेव्हा आपण या पोझिशन मध्ये पळत असता आपल्याला वाटतं की आपला भार पुढे चालाय, त्यामुळे हा जो मागचा पाय पटकन पुढे उचलत असतो आणि यामुळे कुठे ना कुठे आपल्याला लवकरात लवकर कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अंतर धावण्यासाठी मदत होत असते. हा एक महत्त्वाचा करेक्ट पॉईंट आहे. ठीक आहे, चला पुढे. आता पुढे बघा, हेच तुम्हाला सांगितले आता, परंतु यामध्ये अजून काय बदल आहे महत्वाचं ते सांगतो. जे पण विद्यार्थी अशा प्रकारचे पळत असतात, जसं की मी तुम्हाला सांगितलं थोडंसं इथं आपल्याला वाकायचंय. ठीक आहे, पुढे आपल्याला वाकायचंय आणि तशा प्रकारचं पळायचंय. परंतु इथे महत्वाचं काय असतं, आपण जो पाय इथे पुढे टाकत आहे, जो पण मागचा पाय इथे पुढे टाकत आहे तो टाकण्याची पोझिशन कशी असायला पाहिजे. जर इथे बघा, तुम्ही जर हा पाय, हा जो पुढचा पाय आहे, ठीक आहे, आपले जे पोटाकडे अंतर आहे ते डायरेक्टली पहिल्यांदा पुढे टाकलं तर हे लगेच दुखायला सुरुवात होते. ठीक आहे, ही लगेच दुखायला सुरुवात होते. किंवा आपण टाचावरती पाय इथं टेकवत असेल, आपण जो पाय टेकवतोय, मागचा पाय उचलून पुढे टेकवतोय, हा जर तुम्ही टाचावरती टेकवत असाल तर तुमचं काय होतं माहिती का, इथं डायरेक्टली जर हा पाय म्हटलं तर एकाच ठिकाणी भार येतो सर्व, एकाच ठिकाणी भार आल्यामुळे इथे लगेच पाय दुखायला सुरुवात होते. इथे तुमच्या कोहनीमध्ये इथं जे पण आपलं असतं ना इथं गोटा, तर इथे तुमचं दुखायला सुरुवात होते. ठीक आहे, आणि त्यामुळे लगेच तुमच्या इथं पोटरीमध्ये गोळा उठायला सुरुवात होतो. ठीक आहे, तर त्यामुळे काय होतं की इथे जास्तीत जास्त तुमचं दुखायला सुरुवात होतं, इथे दुखायला सुरुवात होतं आणि इथे तुमचं इथं पेन व्हायला सुरुवात होते. त्यामुळे कुठे ना कुठे लगेच अंतर जे पण स्पीड आहे तुम्ही कमी करता. ठीक आहे, स्पीड कमी करता. तर तुम्हाला असं न करता जेव्हा पण तुम्ही पुढील स्टेप टाकत असता, प्रत्येक पाऊल पुढे टाकत असता, तेव्हा तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. तर जो पण पाय आहे तुमचा अशा प्रकारचा तुम्ही समजा इथे डायरेक्टली असं न टेकवता स्ट्रेट टेकवायचा आहे. ठीक आहे, अशा प्रकारचा सपाट पाय तुम्हाला इथे टेकवायचा आहे. आता सपाट डायरेक्टली पाय टेकू शकत नाही, परंतु तुम्हाला जेवढं होईल तेव्हा आपण जेव्हा ही मागची टाच किंवा एवढं जे अंतर आहे इथे टेकवतो तर त्याच्यासोबत लगेच पुढे जो पण आपला पूर्ण पंजा आहे तो जमिनीवरती टेकणं गरजेचं असणार आहे. आणि जेव्हा हा पूर्ण पंजा आपला जमिनीवरती टेकतो तेव्हा पूर्ण शरीराचा भाग आहे तो यावरती, म्हणजे जो पण शरीराचा आपला भार आहे तर हा सर्व भार आपल्याला पूर्ण पंजावरती आलेला बघण्यासाठी भेटेल. आणि जेव्हा आपण हा पाय उचलतो पुन्हा, जेव्हा आपण आपण पळायच्या वेळेस हा पाय उचलतो तेव्हा पूर्ण पायावरती भार आल्यामुळे आपण पटकन हा जो भार आहे एकासोबत इथं उचलू शकतो आणि पटपट स्पीड आपला वाढू शकतो. ठीक आहे, परंतु जर म्हटलं तर तुम्ही कोणत्याही एका साईडला हा पाय टेकवत असाल तर आपण थोड्या वेळ इथं हा जो आपला स्पीड आहे तो वाढू शकतो. कारण जर म्हटलं तर आपल्याला शंभर, ठीक आहे, शंभर मीटर किंवा दोनशे मीटर फक्त पळायचं असेल तर तेव्हा आपण ही ट्रिक यूज करू शकतो की आपण फक्त हा जो आपला पुढचा पंजा आहे तोच टेकू शकतो आणि पटपट आपण स्पीड आपला वाढू शकतो. परंतु आपल्याला पळायचं किती, पाच किलोमीटर. ठीक आहे, त्यामुळे आपण कमी वेळामध्ये ही जी ट्रिक आहे ही आपण पुढचा पंजा टेकवणं ही योग्य असते तेव्हा. ठीक आहे, ही जी ट्रिक आहे ती योग्य असते, परंतु जास्त वेळ आपल्याला पळण्यासाठी आपला जो पूर्ण पावलाचा भाग आहे तो पूर्ण आपल्या पावलावरती यायला पाहिजे, पूर्ण शरीराचा भाग, तेव्हा आपण योग्यरित्या आणि व्यवस्थित पळू शकतो, जेणेकरून पेन होत नाही इथे. ठीक आहे, कारण आपला पूर्ण भार इथे असतो पूर्ण पायावरती, त्यानंतर इथे आपला गुडघा वाकतो इथे, आणि त्यानंतर मध्ये आपल्याला कुठे इथे भार द्यावा लागत नाही, इथे भार द्यावा लागत नाही आणि इथे भार द्यावा लागत नाही, आणि त्यामुळे आपल्याला पेन कमी होतं. ही एक महत्त्वाची गोष्ट असते पळायची वेळेस. ठीक आहे, आपला पूर्ण स्टेट पाय पूर्ण जमिनीवरती टेकणं गरजेचं असणार आहे. आता या टॉपिकवरती ऑलरेडी आपण कधी व्हिडिओ बनवलेला नाहीये, त्यामुळे व्यवस्थित सांगता पण येणार नाही, परंतु व्यवस्थित जेवढं तुम्हाला जे पण व्यवस्थित सांगता येईल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे, कारण या टॉपिकवरती आपण शक्यतो व्हिडिओ बनवत नाहीये. विद्यार्थी बोलत होते की नक्की रनिंगचा स्पीड कसं वाढू शकतो यावरती तुम्ही व्हिडिओ बनवा. यासाठी काही व्यायाम सुद्धा आहे. ठीक आहे, व्यायाम सुद्धा आहे, तर व्यायामावरती तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. तर व्यायाम केल्यामुळे आपल्याला भरपूर मदत होत असते. ठीक आहे, जर म्हटलं तर काही असे बेसिक व्यायाम आहे की ते केल्यानंतर तुम्हाला त्याची खूप मदत मदत होत असते आणि त्यामध्ये तुमचा जो रनिंगचा स्पीड आहे तो पण वाढतो आणि कमी वेळात तुम्ही जास्त धावू शकता. ठीक आहे, आता हे ऑलरेडी सांगितलेलं आहे, तुम्हाला पळायची टेक्निक सांगितली, तुम्हाला खाली किंवा पुढे अशा प्रकारचं कुठं बघायचं नाहीये, तुमची जी नजर आहे एकदम पुढे असायला पाहिजे. त्याने काय होतं, पटपट तुमची जी नजर आहे, तुमचा हे जे पण डोकं आहे ते सरळ असून नजर पुढे असली रनिंग करण्यासाठी तुम्हाला इथं मदत होत असते. आणि जर तुम्ही खाली बघितलं तर तिथे कुठे ना कुठे लगेच स्पीड तुमचा कमी होतो आणि जी पण आपली ही स्टेट पोझिशन आहे, ठीक आहे, या प्रकारची, ती इथे लगेच आपल्याला बदलून जाते. इथे आपलं जे आहे ते इथे अशा प्रकारची इथे मोडलेली दिसते. ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारचं होतं ते. ठीक आहे, त्यामुळे आपली जी नजर आहे ती एकदम समोर असायला पाहिजे. हे तुम्हाला समजलं. चला पुढील काय स्टेप बघूया. तर यामध्ये अजून एक महत्वाचं राहिलं. ठीक आहे, तर हे झालं. आता पुढे हे पण तुम्हाला सांगितलं. तर बघा काही इमेज मी डाउनलोड केलेले आहेत तुम्हाला समजून सांगण्यासाठी. आता मागील जो आपण पाय उचलतो, ठीक आहे, आता समजा आपण हा पाय टाकलेला आहे, तर आता हा आपण पाय उचलणार आहे. तर जेव्हा आपण ही ही बघा इथे लाईन तुम्हाला दिसत असेल अशा प्रकारची. आता असं नाही की हा पाय उचलायचा नाही, हा पाय पूर्ण इथपर्यंत येणं गरजेचं आहे. निम्म्या भागामध्ये जो आपला इथं गुडघा असतो त्याच्यापर्यंत आपण हा पाय उचलणं गरजेचं असणार आहे. कारण जेव्हा आपण हा पाय उचलतो आणि हा पाय पुढे टाकतो तर पटकन हा पाय पुढे येतो. आणि जर म्हटलं तर तुम्ही इथवरच उचलला, हा पाय इथवरच उचलला म्हणजे इथे तुम्हाला थोडक्यात दिसत असेल पोझिशन, तर इथे यायला पुन्हा आपल्याला कंटाळवाणा येतो. परंतु हा पाय वरती गेल्यामुळे आपल्याला इथं थोडा म्हणजे भार पडतो आणि त्यामुळे कुठं ना कुठं आपल्याला तो पाय पुढे जास्तीत जास्त टाकण्यासाठी मदत होते. आणि जर तुम्ही हा पायाचं हे जे अंतर आहे यामध्ये कमी अंतर ठेवला आणि लगेच इथे टाकला इथे टाकला तर मग तिथे कुठं ना कुठं अंतर आपलं जास्त वाढत असतं. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला इथं मोठमोठे टांग्या घ्यायचे. आपण बोलतो जसे की इथं एक विद्यार्थी आहे तर तो समजा इथं इथं अशा प्रकारची इथं टांगा टाकत चाललाय, परंतु एखादा विद्यार्थी त्याच्या टांगा अशा प्रकारचे त्यांनी मोठे टाकला तर हे जे अंतर आहे हे वाढत असतं. ठीक आहे, व्यवस्थित फक्त समजून घ्या, आकृत्यांकडे जास्त लक्ष देऊ नका, फक्त सांगण्यामागचा उद्देश काय आहे ते व्यवस्थित समजून घ्या. आणि हे जर तुम्ही अंतर व्यवस्थित वाढवलं, त्यामध्ये स्टेप तुमची वाढवली, जेवढी स्टेप मोठी घेता येईल, असं नाही की डायरेक्टली मोठीच घ्या मोठी, ठीक आहे. इथं पण तुम्हाला इथं प्रॉब्लेम होऊ शकतो. एखाद्याचं ऐकलं स्टेप जी आहे ती मोठी घेतली, ठीक आहे, ही जी पण स्टेप आहे ती मोठी घेतली तर इथे पुन्हा प्रॉब्लेम येतो. काय प्रॉब्लेम होतो, तुमचा जो पण भार आहे तुमच्या शरीराला इथं कुठं ना कुठे इथं हानी पोहोचवत असतो, इथं तुमची इंजरी होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असतात. त्यामुळे तुम्हाला रेग्युलर जी पण सवय आहे ना ती सवय तुम्ही कायम ठेवा, परंतु थोडीशी फक्त किंचित जरी इंचामध्ये तुमचा फरक असला तरी तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होतो. थोडीशी फक्त स्टेप मोठी घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून कमी वेळात तुम्ही ते अंतर पार पाडू शकता. आणि इथे आपला हा पूर्ण पाय मागं उचलून येणं गरजेचं असणार आहे या स्टेपमध्ये, ठीक आहे, जेणेकरून तुमचा पुढील पाय जो पण टाकत असतो तो पटकन पुढे जातो आणि व्यवस्थित तुम्हाला व्यवस्थित जे रनिंग करण्यासाठी मदत होत असते. आणि असं न करता तुम्ही डायरेक्टली हा पाय लगेच घेतला आणि लगेच हा पुढे टाकला तर इथे कुठे ना कुठे ते योग्य होत नाही आणि त्यामुळे तुमचा इथे टायमिंग वाढत असतो. हे हे सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं असणार आहे. हे झालं, तुम्हाला स्टेप सांगितलं, अशा प्रकारचं लाईनीमध्ये धावायचंय, नजर पुढे ठेवायचं, हे तुम्हाला झालं, ठीक आहे. आता यामध्ये हे हे देखील मी तुम्हाला समजून सांगितलं. यामध्ये बघा अजून काय महत्त्वाची माहिती दिली. आता हे जे आपलं करेक्ट आहे ते मी तुम्हाला दिलेलं आहे, कशा प्रकारचे पोझिशन आहे ते तुम्ही इथे बघू शकता. हा जो आपला पाय असतो यामध्ये जर म्हटलं तर बघा स्टेप जर मोठी घेतली तर तुम्हाला कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अंतर पार पडते. तर हे आपल्याला व्ही हे काटकोनामध्ये आपला पाय मोडणं गरजेचं असणार आहे, जेणेकरून जेव्हा आपण हा पुढील पाय टाकतो याचं अंतर थोडं जास्त वाढतं, ठीक आहे. हे जे अंतर आहे ते जास्त वाढतं आणि कुठे ना कुठं आपल्याला कमी वेळात जास्तीत जास्त रनिंग करता येते, ठीक आहे. अशा प्रकारचं हे तुम्ही इथं बघू शकता. कमीत कमी एवढा पाय तुमचा वर जायला पाहिजे, बघा एवढा पाय तुमचा वर जायला पाहिजे. आणि जर म्हटलं तुम्ही इथूनच डायरेक्टली स्टेप घेत असाल ना, इथूनच स्टेप, तर मग कुठे ना कुठे तुमचं इथं अंतर वाढेल, वेळ पण वाढेल, ठीक आहे. परंतु अशा प्रकारचं काटकोनामध्ये थोडक्यात धरलं तर आपण कमी वेळात जास्तीत जास्त अंतर इथं पार पाडू शकता. हे देखील तुम्हाला सांगितलं, हे देखील झालं. आता या स्टेप विषयी माहिती झालं. तर यामध्ये जास्त काही नाहीये. तर तुम्हाला जे पण व्यवस्थित वाटत असेल, योग्य वाटत असेल पळायच्या वेळेस, जे पण ज्यांनी तुमची रनिंग जास्तीत जास्त वाढत असेल ते यूज करा जास्त. यामध्ये आपण जेव्हा पण रनिंगला सुरुवात करता, ठीक आहे, रनिंगला सुरुवात करता तर तेव्हा तुम्हाला दोन ते चार मिनिटं अगोदर, ठीक आहे, दोन ते चार मिनिटं अगोदर तुम्हाला थोडं बेसिक जे पण व्यायाम आहे वॉर्मअप करणं गरजेचं असणार आहे. असं नाही की तुम्ही डायरेक्टली पळायला लागला आणि फास्ट पळायला लागला तर कुठं ना कुठं जे आपले स्नायू आहे ते व्यवस्थित खुललेले नसतात, त्यामुळे तुम्हाला इंजरी होण्याचे चान्सेस असतात, तुमचे हातपाय दुखायला लागतात. त्यामुळे दोन ते चार मिनिटं वॉर्मअप करा आणि त्यानंतर रनिंगला सुरुवात करा. पहिल्यांदा स्लो, थोडक्यात स्लो धावा आणि त्यानंतर थोडा थोडा स्पीड वाढवा आणि जसं जसं तुमच्या शरीराला योग्य वाटेल तसा स्पीड वाढवत जा, ठीक आहे. तर या प्रकारे तुम्ही व्यवस्थित व्यायाम केल्यानुसार आणि वॉर्मअप केल्यानुसार आपण अशा प्रकारची रनिंग व्यवस्थित करू शकतो. आणि जसं तुमच्या शरीराला योग्य वाटेल तसं धावा, कोणत्याही प्रकारचा बदलाव लगेचच्या लगेच करू नका. ज्याने पण तुम्हाला योग्य वाटेल तोच बदलाव करा आणि दुसरे बदलावकडे तुम्ही थोडं दुर्लक्ष करा, ठीक आहे. कारण यावरती बहुतेक विद्यार्थी रिसर्च करत असतात की लवकरात लवकर कशी रनिंग करायची आणि अचानक बदलाव केल्यामुळे तुमचा अजून टायमिंग इथं खराब होत असतो, वाढत असतो, कारण त्याची तुम्हाला सवय नसते.
हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं असणार आहे. जर तुम्हाला रनिंगला अजून जर म्हटलं तर चार पाच महिन्याचा कालावधी बाकी आहे तर कोणताही बदलाव केला तरीही काही प्रॉब्लेम नाही, असं देखील तुम्ही इथं म्हणू शकता. ठीक आहे. बाकी जर म्हटलं तर व्यायाम महत्त्वाचा असणार आहे. यामध्ये जर म्हटलं तर हा फक्त मी पंधरा ते वीस मिनिटाचा तुम्हाला एक माहिती देण्याचा व्हिडिओ प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला व्यवस्थित प्रॅक्टिकलमध्ये कशा प्रकारचं हे करणं गरजेचं असणार आहे त्यावरती व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्याला रनिंगच्या अगोदर वॉर्मअपमध्ये कोणकोणते व्यायाम करणं गरजेचं असणार आहे त्याच्यावरती व्हिडिओ पाहिजे असेल तर ते देखील कमेंट करा. आणि बाकी तुमची जर रनिंग जी असेल त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. बाकी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.